सांगलीमध्ये आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट हल्ला करणाऱ्या राकेश किशोर त्याच्या निषेधार्थ आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता आंदोलन करण्यात आले. भूषण गवई सरन्यायाधीश यांच्यावर गुन्हा हल्ला करणाऱ्या त्वरित अटक करून कारवाई करण्यात यावी, तसेच त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले आहे. या संविधानाच्या आधारावर राकेश किशोर हे वकील झाले. सरन्यायाधीशांच्यावर बूट फेकण्याचा प्रकार केलेला आहे. त्यांची सनद त्वरित काढून घेण्यात यावी, तसेच त्यांना पाठीशी घालणाऱ्या लोकांवर सुद्धा कारवाई व्हावी या मागणीकरता आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांना काल सहा ऑक्टोबर रोजी राकेश किशोर नावाच्या एका वकिलानं बूट फेकून हल्ला केला. या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो आणि भूषण गवई साहेब यांना याच्यावर जे हल्ला करणारे लोक आहेत यांना त्वरित अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले आणि या संविधानाच्या आधारावर राकेश किशोर हे वकील झाले आणि या वकिलाच्या माध्यमातून त्यांनी सरन्यायाधीशांना बूट फेकण्याचा जो प्रकार केलेला आहे त्यांची सनद त्वरित काढून घेण्यात यावी. यांच्या पाठीशी घालणाऱ्या जे लोक आहेत यांच्यावर देखील कडक कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करतोय. लवकरात लवकर त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर आम्ही या पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचा इशारा देतो.